जिवंतपणे स्वर्ग पाहायचा असेल तर कोकणात जावं लागेल. या कोकणाच्या निसर्गाला आणि भूमीला आम्ही देव मानतो. आमच्या महापुरुषाने या निसर्गाला देव मानून इथल्या गाव मर्यादेला अवगत करून घेतलं. त्याने या मातीमध्ये कुटी रोवली आणि मठी बांधली. मठी म्हणजे कोकणातील हे जुनं घर. या कोकणातील निसर्ग, झाडे, पशु, पक्षी, प्राणी, माणसं, दृश्य आणि अदृश्य शक्ती या सगळ्यांचा जो एकमेकांशी संबंध आहे तो मिळून कोकणची गावराहाटी तयार होते. आमच्याकडे या गावातल्या मातीला खूप महत्त्वाचं स्थान आहे. याच मातीपासून आम्ही मातीचे गणपती बनवतो, ते पुजतो आणि मातीचा अर्क मातीला मिळावा म्हणून त्याचे विसर्जनही करतो. आणि ही जगतमाता स्वतःच्या गर्भात पुन्हा त्या गणपतीला घेते. आम्ही नवरात्रीमध्ये हा घट बसवतो. या घटामध्ये आम्ही आमच्या शेतीची माती घेतो, त्याच्यामध्ये अष्टधान्य पेरतो. आहोत आम्ही देवभोळे, पण याच्यामध्ये आमचा अभ्यासही आहे. आमच्या शेतात कोणतं पीक चांगलं येणार आहे हे याच्यावरूनच आम्हाला कळतं. आज कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर जंगलतोड होते, प्रकल्प येत आहेत वेगवेगळे. या जंगलतोडीमुळे खूप वन्य प्राण्यांचे राहण्याची ठिकाणं नाहीसे होत आहेत. जो तो माणूस सातबारा बनवायच्या मागे धावतोय. हे वन्य प्राणी कुठून आणणार आहेत सातबारा आणि कशासाठी त्यांनी आणावा हा सातबारा? हा संपूर्ण निसर्ग त्यांच्या हक्काचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या कर्तृत्वाने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि लक्ष्मी आपल्या महाराष्ट्रात आणली. हे पशु, पक्षी, प्राणी, ही जमीन, हा निसर्ग, हे सगळी संपत्ती, ही सगळी लक्ष्मी आपल्या खऱ्या अर्थाने कोकणाची आहे. इतकी मोठी आपली संस्कृती, आपल्याला काय गरज आहे हायपर सिटीची? ही संस्कृती आपण अशीच्या अशी जपली पाहिजे. आज मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये लोंढे वाहत येत आहेत. ज्यांनी त्यांनी आपल्या प्रांतात राहावं, आपला प्रांत मोठा करावा, आपली संस्कृती जपावी, हीच आमची इच्छा आहे. आम्ही आमची जपतोय आणि हीच संस्कृती, हीच कोकणची राहाटी आपल्याला चांगली जपायची असेल तर मूळ कोकण जसं आहे तसंच आपल्याला ठेवायला पाहिजे. तेव्हा ही संपत्ती टिकेल, ही संपत्ती वाढेल आणि खऱ्या खऱ्या अर्थाने गजलक्ष्मी उंबरठ्यातून येईल. आज आम्ही हा जो इथे देखावा दाखवलाय याच्यातून ही गजलक्ष्मी या उंबरठ्यातून आत येताना दिसते आणि हे संपूर्ण वन्य प्राणी या जगतमातेच्या आश्रयाला आलेत आणि तिला म्हणतायत, दार उघड बाई, दार उघड, ही लक्ष्मी आता उंबरठ्याच्या आत येऊ दे, या उंबरठ्याच्या आत येऊ दे आणि आमचं कोकण असंच हिरवगार आणि संपत्तीने भरलेलं असू दे. कारण कोकणाची खरी संपत्ती हा निसर्गच आहे. हे पाणी, हे पक्षी, आपण सगळे आहोत. त्याचं मूळ स्वरूप जसंच्या तसंच राहिलं पाहिजे.